Hello friends, welcome to my channel. So today we are going to learn part two for English Barakhadi. Last सेशनमध्ये आपण पाहिलं होतं की आपला जे स्वर असतात तर त्या स्वरांना आपण काय वापरतो, म्हणजे फॉर एक्झाम्पल कू, के, कै, को यासाठी काय वापरतो ते शिकलो होतो. या भागात आपण पाहणार आहोत ख, खा, खी त्याच्यासाठी आपण स्पेलिंग कसे लिहिणार आहोत. आता बेसिकली खसाठी आपण के एच वापरतो. चला तर मग सुरुवात करूयात. खसाठी आपण वापरणार आहोत के एच. खासाठी तुम्हाला माहिती आहे, एक काना असेल तर त्यासाठी ए वापरतो, म्हणून मग आपण वापरणार के एच ए खा. पहिली वेलांटी आहे म्हणून आपण वापरणार के एच आय. दुसरी वेलांटी असेल तर त्याच्यासाठी आपण डबल ई वापरतो, के एच डबल ई खी. पहिला उकार आहे म्हणून आपण वापरणार के एच यू. इथे दुसरा उकार आहे त्यामुळे आपण वापरणार आहोत के एच डबल ओ. एक मात्रा असेल तर त्याच्यासाठी आपण ई वापरतो. मग स्पेलिंग होणार आपलं के एच ई खे. इथे दोन मात्रे आहेत त्यामुळे आपण वापरणार ए आय खै. इथे एक काना आणि एक मात्रा आहे तर त्याच्यासाठी आपण ओ वापरतो. खो असेल तर आपण वापरणार आहोत के एच ओ खो. खौ, खौसाठी स्पेलिंग करणार आहोत के एच ए यू खौ, के एच ए यू खौ. नेक्स्ट आहे खम. खमसाठी आपण काय वापरणार आहोत, वरती एक फक्त डॉट असेल तर ए एम. सो स्पेलिंग होईल आपलं के एच ए एम खम. आणि खला साईडला दोन डॉट असतील तर खहा, के एच ए एच खा. नेक्स्ट आपण पाहणार आहोत आता गसाठी. आपण खसाठी पाहिलं आता. So we will learn for ग. फॉर ग we use normally G.
ओके, आता इथे बघा काना आहे म्हटल्यानंतर आपण वापरणार आहोत जी ए. पहिली वेलांटी आहे, काय येणार? जी आय. दुसरी वेलांटी आहे म्हणून double E, G double E. इथे आहे जी यू, पहिला उकार आहे म्हणून आपण वापरणार जी you. Next आहे दुसरा उकार. दुसऱ्या उकारसाठी वापरणार आहोत आपण डबल ओ. एक मात्रा आहे म्हणून वापरणार ई, जी ई. दोन मात्रा आहेत म्हणून वापरणार गई म्हटलं तर ए I, G E I. गो असेल, एक काना आणि एक मात्रा असेल तर आपण फक्त ओ वापरतो म्हणून जी ओ. एक काना दोन मात्रा असेल तर ए यू, मग आपण इथे वापरणार जी ए यू, गौ. नेक्स्ट आहे गम, जी ए एम, गम. लास्टला आहे ग आणि साईडला दोन डॉट, गा, जी ए एच, गहा. तर आपण स्पेलिंग वाचूयात आता. के एच ख, के एच ए खा, के एच आय खी, के एच डबल ई खी. आता आपलं प्रोनाऊन्स करताना पण आपण जर दुसरी वेलांटी असेल तर त्यावेळी आपलं प्रोनाऊन्सिएशन कसं होतं, ई, म्हणजे आपण नेक्स्ट पण ई ई ई असं बोलत जातो, म्हणून इथे आपण डबल ई घेतो. के एच डबल ई खी, के एच यू खू, के एच ओ ओ खू, के एच ई खे, के एच ए आय खै, के एच ओ खो, के एच ए यू खौ, के एच ए एम खम, के एच ए एच खा. आता हे तुम्ही माझ्याबरोबर बोलू शकता. जी ग, जी ए गा, जी आय गी, जी डबल ई गी, जी यू गु, जी डबल ओ गु, जी ई गे, जी ए आय गै, जी ओ गो, जी ए यू गौ, G A M gum, G A H गहा. सो आपला हा पार्ट टू कंप्लीट झालेला आहे. नेक्स्ट सेशनमध्ये आपण पाहणार आहोत पुढील बाराखडी. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. चॅनल नवीन आहे, सो इथून पुढच्या नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.